भारतात २५ जून १९७५ रोजी तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी देशभरात आणीबाणी जाहीर केली. ही २१ मार्च १९७७ पर्यंत म्हणजे सुमारे २१ महिने लागू होती. हा काळ भारतीय लोकशाहीच्या इतिहासातील एक अत्यंत वादळी कालखंड मानला जातो. आणीबाणीच्या काळात राजकीय स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि नागरी हक्कांवर कठोर निर्बंध लादले गेले. याचा परिणाम भारतीय साहित्य, वर्तमानपत्र आणि एकंदरीत लेखन प्रकाशन क्षेत्रावर खूप खोलवर झाला. आणीबाणीच्या काळात साहित्यावर सेन्सरशिपचा मोठा परिणाम झाला. सरकारनं लेखक, कवी, नाटककार आणि साहित्यिकांना त्यांच्या लेखनातून सरकारविरोधी विचार व्यक्त करायला बंदी घातली होती. साहित्यात समाजातील बदलांचं आणि असंतोषाचं प्रतिबिंब उमटतं असं म्हणतात. त्यामुळं सरकारनं साहित्य क्षेत्रावर विशेष लक्ष ठेवलं. पुस्तकं, कविता संग्रह, नाटकं आणि इतर साहित्य प्रकाशित करण्यापूर्वी त्याची तपासणी केली जायची. सरकारविरोधी साहित्य प्रकाशित करायला बंदी होती. अनेक लेखकांना त्यांच्या लेखनामुळं तुरुंगवास भोगावा लागला. मात्र सेन्सरशिप असूनही काही लेखकांनी गुप्तपणे किंवा प्रतिकात्मक भाषेचा वापर करून साहित्य निर्मिती केली आणि अप्रत्यक्षपणे आणीबाणीच्या दडपशाहीविरुद्ध आवाज उठवला. काही वृत्तपत्रांनी निषेध म्हणून संपादकीयची जागा कोरी ठेवली. उदाहरणार्थ, इंडियन एक्सप्रेसनं एक दिवस फक्त काळ्या रंगाची चौकट छापून अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गळा घोटल्याचा सूचक निषेध नोंदवला. सरकारनं वर्तमानपत्रांचा उपयोग आपल्या प्रचारासाठी केला. ऑल इंडिया रेडिओ म्हणजे आकाशवाणी तसंच दूरदर्शन ह्या माध्यमांद्वारे सरकारी धोरणांचं आणि इंदिरा गांधींच्या नेतृत्वाचं कौतुक करणाऱ्या बातम्या प्रसारित केल्या गेल्या. वर्तमानपत्रांना सरकारी जाहिराती मिळवण्यासाठी सरकारच्या बाजूनं लेखन करावं लागलं. ह्यामुळे अनेक वृत्तपत्रांची आर्थिक स्वायत्तता धोक्यात आली. आणीबाणीचा सर्वात थेट आणि मोठा परिणाम वर्तमानपत्रांवर झाला. सरकारनं वृत्तपत्रांवर कठोर सेन्सॉरशिप लादली. आणीबाणी लागू होताच अनेक प्रमुख वृत्तपत्रांच्या कार्यालयांची वीज खंडित करण्यात आली. ह्यामुळं २६ जून रोजी काही वृत्तपत्र प्रकाशित होऊ शकली नाहीत. वृत्तपत्र, नियतकालिकं, बातम्या आणि अगदी छायाचित्र प्रकाशित करण्यापूर्वी त्यासाठी सरकारची मंजुरी घेणं बंधनकारक करण्यात आलं. यासाठी राष्ट्रीय आणि प्रादेशिक स्तरावर सेन्सॉर अधिकारी नेमले गेले. सरकारविरोधी किंवा आणीबाणीविरोधी कोणतीही बातमी अथवा संपादकीय विचार छापू दिले जात नव्हते. ज्या बातम्या सरकारला अनुकूल होत्या त्यांना प्राधान्य दिलं जात होतं. सरकारविरोधी भूमिका घेणाऱ्या वृत्तपत्रांच्या सरकारी जाहिराती बंद केल्या गेल्या. ह्यामुळं वाढत्या राजकीय दबावासोबत आर्थिक दबावाची भर पडली.
आणीबाणीच्या विरोधात आवाज उठवणाऱ्या किंवा सरकारच्या धोरणांवर टीका करणाऱ्या अनेक माध्यम प्रतिनिधींना अटक करण्यात आली. काही परदेशी वार्ताहरांना देशातून हाकलून लावण्यात आलं. आणीबाणीच्या काळात भारतीय वृत्तपत्रसृष्टीनं आपलं स्वातंत्र्य गमावलं. माहितीचा मुक्त प्रवाह थांबला आणि जनतेला सत्य माहिती मिळणं कठीण झालं. आणीबाणीचा साहित्य क्षेत्रावरही खोलवर परिणाम झाला. लेखक आणि कवींना त्यांचे विचार मोकळेपणानं मांडण्याची भीती वाटू लागली. सरकारच्या विरोधात लिहिलेल्या कोणत्याही गोष्टीला कठोर कारवाईला सामोरं जावं लागलं असतं. ह्यामुळं अनेक लेखक स्वयं सेन्सॉरशिप करू लागले. काही लेखकांनी मात्र भूमिगत राहून सरकारविरोधी लेखन केलं. ह्या काळात अनेक कविता, पुस्तिका आणि राजकीय व्यंगचित्र गुप्तपणे प्रसारित केली गेली. हे साहित्य लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी वेगवेगळे मार्ग अवलंबले गेले. काही साहित्यिकांनी थेट निषेध व्यक्त न करता प्रतिकात्मक पद्धतीनं आणीबाणीचा आणि सरकारच्या दडपशाहीचा उल्लेख त्यांच्या लेखनात केला. आणीबाणी उठल्यानंतर अनेक लेखक आणि कवींनी ह्या काळातील त्यांच्या अनुभवांवर आणि देशावर झालेल्या परिणामांवर आधारित लेखन केलं. ह्यामध्ये कादंबऱ्या, कथा, कविता, नाटकं आणि आठवणींचा समावेश होता. या साहित्यातून आणीबाणीतील क्रूरता, मानवाधिकार उल्लंघन आणि लोकशाहीचा गळा कसा घोटला गेला यावर प्रकाश टाकण्यात आला. आणीबाणीचा काळ हा एक अत्यंत महत्त्वाचा काळ आहे. ह्या काळात जे काही घडलं ते केवळ भूतकाळात घडलेल्या घटना नसून त्यांचे धडे आजही आपल्याला लोकशाहीसाठी आणि भविष्यासाठी अत्यंत उपयुक्त आहेत. आणीबाणीनं भारतीय लोकशाहीच्या मुळावरच घाव घातला. अभिव्यक्ती स्वातंत्र्य, प्रसारमाध्यमांचं स्वातंत्र्य, वैयक्तिक स्वातंत्र्य आणि कायद्याचं राज्य ह्या लोकशाही मूल्यांची कशी गळचेपी केली जाऊ शकते याचं हे एक ज्वलंत उदाहरण आहे. ह्या काळात नागरिकांना त्यांचे मूलभूत हक्क नाकारले गेले, न्यायव्यवस्था दुर्बळ करण्याचा प्रयत्न झाला आणि विरोधी पक्ष दडपले गेले. ह्या घटनांमधून आपल्याला लोकशाही संस्थांचं महत्त्व स्पष्टपणे समजतं. आणीबाणीच्या काळात वृत्तपत्रांवर कठोर सेन्सॉरशिप लादली गेली. ह्यामुळे जनतेला खरी माहिती मिळणं बंद झालं आणि सरकारचा एकतर्फी प्रचारच समोर येत राहिला. ह्या निमित्तानं निर्भीड प्रसारमाध्यमांची आवश्यकता आपल्याला जाणवते. जेव्हा प्रसारमाध्यमांवर बंधनं येतात तेव्हा नागरिकांच्या माहितीच्या अधिकारांचं कसं उल्लंघन होतं हे आणीबाणीनं दाखवून दिलं. आणीबाणीनं नागरिकांचे मूलभूत हक्क कसे सहजपणे हिरावले जाऊ शकतात हे दाखवून दिलं. मिसासारख्या कायद्यांचा वापर करून लोकांना कोणत्याही खटल्याशिवाय अनिश्चित काळासाठी तुरुंगात टाकलं गेलं. यामुळे प्रत्येक नागरिकानं आपल्या हक्कांबद्दल जागृत राहणं आणि त्यांचं संरक्षण करण्यासाठी कसं लढलं पाहिजे हेही समजलं.
आणीबाणीच्या काळात सर्व सत्ता एकच व्यक्ती किंवा गटाच्या हाती कशी केंद्रित झाली हे स्पष्ट झालं. यातून सत्तेचं केंद्रीकरण किती धोकादायक असू शकतं आणि त्याचे परिणाम काय होऊ शकतात हे समजलं. सत्तेचं विकेंद्रीकरण, संतुलन आणि नियंत्रण हे लोकशाहीसाठी का आवश्यक आहेत हे आणीबाणीचा अभ्यास केल्यावरच कळतं. आणीबाणीच्या काळात न्यायव्यवस्थेवरही दबाव आणला गेला. त्यामुळं न्यायव्यवस्था किती स्वतंत्र आणि शक्तिशाली असणं आवश्यक आहे हे आपल्याला आणीबाणीमुळे शिकायला मिळतं. नेहमी कानावर पडणाऱ्या, वाचनात येणाऱ्या पण ती आणीबाणी न अनुभवलेल्या पिढ्यांना त्या कालखंडाची माहिती व्हावी, त्यातून चार गोष्टी समजून घेता याव्यात, ह्यासाठी पुस्तक वाचन चॅनल आणीबाणीवरील काही पुस्तकांची माहिती देणार आहे. तर आणीबाणीचा हा काळ खरोखर कसा होता हे ऐकण्यासाठी पुस्तक वाचन चॅनल जरूर सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करून अपडेट्स मिळवत राहा.